नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. हिंदू कधीही दहशतवादी असू शकत नाही, माननीय केंद्रीय गृह तथा सहकार मंत्री अमितभाई शहा यांचे विरोधकांना सडेतोड उत्तर.
और हिंदू टेरर का शगुफा किसने छोड़ा? मैं आज दुनिया के सामने, देश की जनता के सामने गर्व से कहता हूं कि हिंदू कभी टेररिस्ट नहीं हो सकता। हम कभी टेररिस्ट नहीं हो सकते। क्या कहना चाहते हो? फर्जी टाइप के केस बनाए, एक भी केस अदालत में नहीं टिका। देशभक्त संगठनों पर आरोप लगाए आपने, सिर्फ आपकी छिछोरी राजनीति के लिए, क्षुल्लक फायदे के लिए। और फिर क्या कर लिया? फिर भी हार गए।
काँग्रेसचे षडयंत्र न्यायालयाच्या निकालाने उघड झाले आहे. माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी माध्यमांना दिली माहिती.
काँग्रेस प्रणित UPA सरकारने हिंदू दहशतवादाचा, भगव्या दहशतवादाचा जो खोटा नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला होता आणि निवडणुकीमध्ये अल्पसंख्याकांचं लांगुल चालन करण्याकरता हिंदू आतंकवाद आहे, भगवा आतंकवाद आहे, अशा प्रकारचा जो प्रचार आणि प्रसार केला होता तो आज किती खोटा होता हे उघड झालेलं आहे. ज्या प्रकारे षडयंत्र रचून भगवा आतंकवाद दाखवण्याचा काँग्रेसने आणि UPAने प्रयत्न केला खोटा होता हे कोर्टाने पुराव्यादिशी आज सांगितलेलं आहे.
आता बातमी संघटनात्मक बैठकीची. माननीय प्रदेशाध्यक्ष रवींद्रदादा चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली भाजपा परिवारातील माजी खासदार आमदारांची महत्त्वपूर्ण बैठक तसेच जिल्हाध्यक्ष आणि महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्षा यांच्या समवेत आढावा बैठक भाजप प्रदेश कार्यालयात संपन्न झाली. महिलांमधील जागृतीबाबत माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत काय म्हटले ते ऐकूया.
DBT के कारण एक बहुत अच्छी बात ये हो गई है कि वो महिलाओं तक पहुंच रही है चीज़ें और उसके कारण उसमें काफ़ी ट्रांसपेरेंसी आई है, एक प्रकार से अकाउंटेबिलिटी भी उसकी आई है. और दूसरा मैं कहना चाहता हूँ कि और ये बहुत अच्छी बात है कि महिलाओं में भी अपनी योजनाओं के प्रति और अपने अधिकारों के प्रति काफ़ी जागरूकता मैं देखता हूँ. जो मैं अभी देखिए, मैं समझ लीजिए मुझे विधानसभा में भी करीब अब 26 साल हो गए, उससे पहले मैं मेयर भी रहा, तो मैं पॉलिटिक्स को 30-32 सालों से देख रहा हूँ. तो मैं ये ट्रांसफॉर्मेशन देखता हूँ कि आज जो हमारी महिलाएं वो अपनी स्कीम्स के प्रति अवेयर है, और वो डिमांडिंग भी है, मतलब अगर उनको नहीं मिलता है तो वो मांग कर लेने की आज क्षमता रखती है.
आता बातमी पक्षप्रवेशाची. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या विकासाभिमुख नेतृत्वावर विश्वास ठेवत जालना जिल्ह्यातील माजी आमदार, अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी माननीय प्रदेश अध्यक्ष रवींद्रदादा चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये भाजपामध्ये जाहीर पक्षप्रवेश केला. त्या सर्वांचे आपली बातमीच्या माध्यमातून हार्दिक अभिनंदन. आपल्या परखड लेखणीतून भारतीयांमध्ये राष्ट्रीयत्वाची भावना निर्माण करणारे थोर क्रांतिकारक लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांना आपली बातमीच्या माध्यमातून स्मृतिदिनी विनम्र अभिवादन. वंचित आणि शोषितांच्या हक्कासाठी लढणारे लोकनायक, प्रतिभावंत साहित्यिक, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना आपली बातमीच्या माध्यमातून जयंतीदिनी कोटी कोटी नमन. राष्ट्रसेविका समितीच्या माजी प्रमुख संचालिका वंदनीय प्रमिलाताई मेंढे यांचे नागपूर येथे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी अंतिम दर्शन घेऊन त्यांच्या पार्थिवास पुष्पचक्र अर्पण करत भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. आता महाराष्ट्र भाजपा 1.5 कोटी सदस्यांचा पक्ष बनला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपचा सदस्य व्हायचं आहे का? तर तुमच्या फोनवरून 8800002024 या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, 8800002024 या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत रहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.